भाजप आमदार Rahul Kul आणि कांचन कुल आत्ता अजितदादांची भेट घेतलेली आहे. काय नेमकी चर्चा झाली? अजितदादा बराच वेळ तुमच्याशी संवाद साधत होते.
नाही, आता महायुतीचं काम एकत्र करायचं ठरवल्यामुळे दौंडच्या प्रचारासंदर्भात चर्चा सातत्याने होतीये. आम्ही नेहमीच तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधीच काम करत होतो आणि त्यामुळे काही काम एकत्र करताना ज्या अडचणी येत आहेत त्या दूर करून महायुतीचं काम करणे अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे.
तुम्ही सुद्धा मधल्या काळात देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती या सगळ्या याच्यामध्ये. आता काय नेमकी जी काही नाराजी होती ती दूर झाली आणि आता पूर्ण सक्रिय झालात तुम्ही?
पहिल्यांदा मी स्पष्ट करतो की मी कधीही कोणत्याही टप्प्यावर या सगळ्या प्रक्रियेमध्ये नाराजी व्यक्त केलेली नाही. बऱ्याच वेळेला विनाकारण हा प्रश्न मला विचारला जातो आणि महायुतीचं ज्यावेळी एकत्रित निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला त्यावेळी मी तेवढा राजकीय सुज्ञ आहे की कोणत्या दिशेनं देश चाललेला आहे, कोणत्या दिशेनं महायुती चाललेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये कुठलाही अडथळा न आणता काम केलं पाहिजे या भूमिकेत मी पहिल्या दिवसापासून काम करतोय. त्यामुळे नाराजी नव्हती, त्यामुळे ती दूर व्हायचा प्रश्नच नाहीये.
Come, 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 my love, please don't say no, baby. Come, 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 my love.
V-Guard के air coolers extra large cooling pads के साथ, जो अच्छे अच्छों को ठंडा करे। V-Guard air coolers, long lasting cooling.
आता काय तुमचं अनालिसिस आहे साधारणतः, कारण तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघात कांचन कुलच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा मागची निवडणूक बघितलेली आहे. काय वाटतं आता नेमकं काय चित्र असणार आहे बारामतीमधलं?
सगळंच नवीन चित्र आहे. पवार कुटुंब पहिल्यांदा एकमेकाच्या विरोधात उभा आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मध्ये सुद्धा, अगदी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये सुद्धा संभ्रम आहे. त्यामुळे तो जसा जसा दूर होईल तसं तसं निवडणुकीचे चित्र स्पष्ट होईल. परंतु महायुतीची परिस्थिती आज तरी अतिशय चांगली आहे असं मी सांगेल.
काय साधारणतः किती लीड असू शकतो महायुतीच्या उमेदवाराला, खास करून दौंडमधनं आणि एकूण बारामतीमधनं?
आज फॉर्म आपण भरतोय, मतदाराला कुणी गृहीत धरण्याची आजची परिस्थिती नाही. फॉर्म भरल्यानंतर प्रचार सुरू होईल, लोकांच्यापर्यंत धोरणं पोहोचवली जातील आणि त्यानंतरच काय परिस्थिती आहे सांगता येईल. परंतु आज तरी समीकरण महायुतीचं अतिशय मजबूत आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
कांचन कुल आता आपल्यासोबत आहे. तुम्ही निवडणुकीला सामोरं गेला होता, मागची निवडणूक तुम्ही बघितलेली आहे, आत्ताची निवडणूक आहे, सुनेत्रा पवार या निवडणुकीला सामोरं जातात, काय तुमचं एकूण अनालिसिस काय?
नाही, आधी आता आम्ही आधीच डिक्लेअर केलं होतं, उमेदवार कोणीही असलं तर महायुतीचंच काम करायचं आहे आणि पंतप्रधान तर मोदी साहेब होणारच आहेत, परंतु इथे कुठे ते बदल होण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
सुनेत्रा पवारांना काही सल्ला देणार का? कारण तुम्ही मागच्या निवडणुकीचा अनुभव तुमच्या सोबत आहे आणि आता सुनेत्रा पवार खरं तर पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत, तर काय नेमका सल्ला असेल तुमचा?
आता सल्ला द्यायला सगळे ज्येष्ठ आहेतच, पण आम्ही आपलं प्रामाणिकपणे काम करणार.
काय किती मतांनी साधारणतः सुनेत्रा पवार निवडून येतील, काय तुमचं नेमकं? किती मतांनी निवडून येऊ शकतात, काय लीड असू शकतं?
आता यांनी सांगितलं ना आता.
प्रवीण माने आता सोबत आहे. प्रवीण मानेंनी सुद्धा नुकताच अजित दादांसोबत प्रवेश केला आणि ते सुद्धा सक्रिय झालेले आहेत. काय प्रवीणजी, काय सांगणार, काय नेमकं तुमचं निरीक्षण, तुम्ही सुद्धा आता सक्रिय झालेला आहात, कशा पद्धती?
आजच सुनेत्रा वहिनी या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी फॉर्म भरत आहेत आणि खऱ्या अर्थानं अजितदादांचं खूप मोठं काम बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. दादा सकाळी 6 वाजल्यापासून या ठिकाणी जनतेमध्ये या ठिकाणी कामं करत असतात, त्यामुळे निश्चितच बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेचा कौल हा सुनेत्रा वहिनींच्या बाजूने 100% असेल.
कसं तुम्ही फिरताय, मतदारांमध्ये फिरतायत, काय नेमकं वातावरण आहे, लोकांचा नेमका काय कौल आहे, कशा पद्धतीने ही निवडणूक पुढे जाईल?
जवळपास आम्ही आता गाववाईज दौरा या ठिकाणी केला. अतिशय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स महायुतीचे उमेदवार सौभाग्यवती सुनेत्रा वहिनी यांना आहे आणि सुनेत्रा वहिनींचंही सामाजिक काम मोठं आहे, अजितदादांचं काम मोठं आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी फडणवीस साहेब असतील, दादा असतील, यांच्या नेतृत्वात सुनेत्रा वहिनी चांगल्या मताने या ठिकाणी निवडून येतील असा ठाम विश्वास आहे.
तर आपण बघितलं कांचन कुल असू दे, Rahul Kool आणि प्रवीण माने या तिघांनी सांगितलं की महायुतीचे ज्या उमेदवार आहेत त्या चांगल्या मताने निवडून येतील आणि त्यासाठी ज्या पद्धतीने अजितदादांचं काम आहे त्या पार्श्वभूमीवर नक्कीच महायुतीला कौल असेल असं सुद्धा या तिन्ही नेत्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन रवी साकळकरसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.